हॅलो, नमस्ते, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल, जय भीम. मी तुमचा महाराष्ट्राचा लाडका अरबाज पटेल आणि आज मी यांच्यासोबत आहे. हे काही क्वेश्चन आन्सर करणार माझ्यासोबत आणि ते तुम्हाला आवडतात का नाही आवडतात ते तुम्ही आता बघून घ्या.
सलाम वालेकुम सर.
वालेकुम अस्सलाम.
आज तुम्ही बिग बॉसमधून बाहेर आले तर तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार? तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला काय जाणीव झाली की तुम्ही आज बिग बॉसमधून बाहेर आले आणि तुम्ही जाण्याआधी तुम्ही काय विचार केला होता आणि बाहेर येण्याआधी तुम्ही काय विचार केला?
जेव्हा मी आतमध्ये जात होतो तर मला हेच होतं की आता आतमध्ये गेल्यानंतर एकतर खूप मोठा स्टार बनून बाहेर निघणार या फिर सब खतम हो जाएगा. तर आल्यानंतर असं वाटतंय आता की खूप महाराष्ट्राने मला प्रेम दिलेलं आहे आणि मी एक हिरोसारखा गेलो होतो तर हिरोसारखा बाहेर आलेला आहे आणि नक्कीच लवकरच तुमचा हिरो तुम्हाला लवकरच खूप मोठ्या पडद्यावर पण दिसू शकतो.
जेव्हा बिग बॉसमध्ये तुम्ही आतमध्ये होते तेव्हा तुमचा जो पार्टनर बोला किंवा तुमचे सदस्य होता, तर निकी होती तुमची खास म्हणजे, पण त्यांच्यावर तुमचं बॉन्डिंग एकदम स्ट्रॉंग होतं. मग एवढं स्ट्रॉंग असून सुद्धा तुम्ही एकदम कसं काय एकदम बाहेर आले?
तेच मला नाही हे माहीत झालं की
का तुम्ही कुठे चुकलाय, कसा तुम्ही विचार करताय काय?
लाईक कुठे चुकलो असं तर नाही आहे कुठे की मी कुठे चुकलो. आणि गेम एक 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 व्यक्तीसोबत गेम खेळताय तर चांगलीच गोष्ट आहे की तुम्ही एक पार्टनरसोबत गेम खेळताय तर तिकडे चुकण्याची काही गोष्टच नव्हती. ते तिकडे तिचा खेळत होती, मी माझा तिकडे खेळत होतो. आज आल्यानंतर पण एक शॉकिंग, लोक असं म्हणतात ना, शॉकिंग एविक्शन झालेलं आहे. अरबाज पटेल तर वाटलंच नव्हतं की इतके लवकर निघू शकतो, पण निघाला. तर आता काय करू शकतात, भगवानने काहीतरी लिहिलेलं असणार पुढे माझ्यासाठी चांगलं, तर त्यांनी आता हे केलेलं आहे माझ्यासोबत. तर बघूया पुढे कसं होतंय.
बिग बॉसमध्ये वेगवेगळे टास्क झाले, असा कुठला स्ट्रॉंग टास्क आहे तो तुम्हाला आवडला आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं?
हो. सगळे टास्क खूप चांगले होते तिथे आणि सगळे टास्क मी खूप जिद्दीने खेळलो. सगळ्यांना माहिती आहे की टास्क म्हणजे अरबाज लाईक फाडतोच म्हणून. आणि सगळ्या टास्कमधून काही ना काही, काही ना काही शिकायला भेटलेलं आहे आतमध्ये. असा मी कोणताही एक टास्क म्हणू शकत नाही, कारण बिग बॉस जे काही टास्क असतात त्याच्यामध्ये शिकण्यासारखं खूप काय असतं. तर खूप काही गोष्टी शिकलेल्या आहे. रागामध्ये काय काय डिसिजन घेतलेले आहे, तर तिकडे थोडासा थांबू शकतो मी असा डिसिजन घ्यायला, विचार करून डिसिजन घ्यावा लागणार याच्या पुढे असं वाटतंय मला काय काय गोष्टीमध्ये.
गेल्या गेल्या काही दिवसामध्ये आर्याचा निकीचा काहीतरी घडलं, त्याच्यामध्ये तुमची काय प्रतिक्रिया असणार?
हो. तिकडे मी तिथेच उभा होतो जेव्हा धक्काबुक्की झाली. ते डोर मीच उघडून दिलं होतं निक्कीला आणि तिकडे धक्काबुक्कीमध्ये एक निक्कीचा हात त्याच्या तोंडावर कडून असं गेलं होतं, तर आर्याला वाटलं की तिने मारलं तिला. आर्याने बोलून काय केलं की मी तुला मारणार म्हणून डायरेक्ट चापटी मारली. तर ते वाईटच आहे बिग बॉसच्या घरामध्ये आणि ते चांगलं नाही आहे. तर ते बिग बॉसने डिसिजन पण तसंच घेतलं. पण चांगली होती आर्या, पण एक चांगली खेळाडू होती आणि चांगली पद्धतीने ती तिच्या प्रकारे तिने गेम खेळला आहे, सगळ्यांनी एंटरटेनमेंट केलं आहे तिला.
तर फक्त ते हात नाही उचलली असती तर चांगलं झालं असतं तिच्यासाठी.
चला, आता याच्यामध्ये थोडं जाता जाता काय आता प्रेक्षकांना तुमची नवीन नवीन काय असणार पुढे, तुमची नवीन योजना काय असणार?
पुढे तर आता तर माहीत नाही, पण खूप काही असणार पुढे, खूप प्रोजेक्ट असणार आणि खूप आवडणार पण लोकांना बघायला. जर आता मन जिंकले तर तसं मन जिंकून ठेवावंच लागणार आहे मला, तर काहीतरी करावंच लागणार आहे याच्या पुढे बाहेर आल्यानंतर, कारण सगळे जुळलेलं आहे माझ्यासोबत, तर तो चेन मी तोडू शकत नाही आता.
चल, ठीक आहे, thank you.